नमस्कार श्रोते हो, आज मी एक वेगळा विषय घेऊन तुमच्या समोर उभी आहे. विषय ऐकला तर तुम्ही चकितच व्हाल, काही वेळ तर तुमची झोपच उडेल आणि व्हिडिओच्या शेवटी मात्र तुम्हाला नक्की काहीतरी सापडल्याचा आनंद होईल आणि तुम्ही बिनधास्त देखील व्हा. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. थोड्याच दिवसात हे शैक्षणिक वर्ष संपेल, मुलांच्या वार्षिक परीक्षा संपतील, मग पालकांपुढे अनेक प्रश्न निर्माण होतील, अनेक प्रश्न आ करून त्यांच्या पुढे उभे राहतील. सुट्टी म्हटलं की मुलांच्या आनंदाला उधाण येतं, पण पालक मात्र चिंताग्रस्त होतात. काय करायचं, कसं आवरायचं या मुलांना, मुलांचा वेळ कसा घालवायचा, असे सर्व प्रश्न सर्वच स्तरातील पालकांना आहेत. अरे उठ, 8 वाजले, आवर लवकर, आंघोळ करून घे, पाणी आलंय, कपडे धुवायचे राहतील, असं 20-25 वेळा म्हणू तरी मुलांचा प्रतिसाद आपल्याला मिळणार नाही. बाई ग, बरी होती ती शाळा, असे शब्द नकळत आपल्या तोंडून बाहेर पडतात. मुलांच्या पुढे सुद्धा सुट्टीत काय करायचं असा मोठा प्रश्न पडलेला असतो. उठून मोबाईल घेण्यापलीकडे काही दुसरं काही त्यांना दिसतच नाही. मोबाईलला हात लावला तरी घरात सगळ्यांचं आकांड तांडव सुरू होतं. मोबाईलवरून घरोघरी सतत वादाचे प्रसंग उद्भवतात. दिवसाची सुरुवातच अशी तर शेवट कसा होणार? असं करता करता सुट्टी संपत जाते. म्हणूनच विद्यार्थी आणि पालकांच्या दृष्टीने महत्वाचा विषय असलेल्या सुट्टीचं व्यवस्थापन याबद्दल मी आज तुमच्याशी बोलणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. कामाचं, कार्यक्रमाचं, वेळेचं व्यवस्थापन असे शब्दप्रयोग आपण ऐकलेत, पण सुट्टीचं व्यवस्थापन ही बाब सर्वांसाठीच नवीन आहे. MBA ही व्यवस्थापनातील पदवी घेतल्यानंतर कंपन्यांकडून लाखो रुपयाचे पॅकेजेस मिळताना आपण पाहतो, पण सुट्टीचं व्यवस्थापन ही गोष्ट मात्र कुठल्याही व्यवस्थापन शास्त्रात अजून आलेली नाही. पालकांना आणि विद्यार्थ्यांना सुट्टीचं व्यवस्थापन करायला सांगताना गणित सोडवा, रसायनशास्त्राची सूत्र पाठ करा, इंग्रजीचे स्पेलिंग पाठ करा असं मी अजिबात सांगणार नाही. यामध्ये मी मुलांना मज्जाच करायला सांगणार आहे, परंतु त्या मजा करण्याला एक तुम्हीच ठरवलेली शिस्त असणार आहे. उद्याच उद्या ठरवू, त्यापेक्षा उद्याचंही आजच ठरवू, हे भान आपणाला प्रत्येकाला ठेवायचे. मग सुट्टी संपेल तेव्हा आपण खूप आराम केला, खूप लोळलो, खूप झोपलो, कार्टून्स पाहिली, मॉलमध्ये शॉपिंग केलं, आईस्क्रीम खाल्ली, चॅटिंग केलं, इतकं झाल्यावर हाती काय उरलं? याचा विचार केल्यानंतर जे दुःख होईल याला आपणच जबाबदार असू. विना उद्दिष्ट वाहून जाणाऱ्या पाण्यासारखी सुट्टी वाहून गेल्यावर मागे उरते तो फक्त वाया गेलेल्या दिवसांचा चिखल. म्हणून पैशाचं, पाण्याचं, व्यवसायाचं असतं ना, तसंच सुट्टीचं व्यवस्थापन ज्याचं त्यानं केलंच पाहिजे. हे व्यवस्थापन करण्याचा आळस झटकणं ही व्यवस्थापनाची पहिली पायरी. श्रोतेहो, आम्ही 2 दिवसांपासून आमच्या वर्गात या सुट्टीचं व्यवस्थापन करतोय. त्यात स्वतःच्या इच्छा, आवडी निवडींना जास्त प्राधान्य दिले. आई वडिलांच्या, शिक्षकांच्या इच्छा काय आहेत त्याचं मुद्देसूद टिपण तयार केले. त्यानुसार प्रत्येक दिवसाचं नियोजन मुलांनीच केले. मनापासून केलेल्या प्रयत्नांच्या पोटात नव्या संधीची बीज असतात असं म्हणतात, आणि त्या संधीच्या बीजात आपल्या यशाच्या प्रगतीच्या चाहुली असतात. म्हणूनच प्रयत्न करणं महत्वाचं आहे. आजच्या विद्यार्थी दशेत जो बेशिस्त वागतो ती उद्याच्या पश्चातापाची पूर्वतयारी असते. म्हणून सुट्टी म्हणजे मनाच्या व आनंदाच्या सुयोग्य व्यवस्थापनाची पूर्वतयारी असते. उदाहरणार्थ, एखाद्याला गाणी ऐकण्याची आवड आहे तर तो सुट्टीत छान छान गाणी ऐकेल, गाण्याच्या एखाद्या मैफलीला जाईल, गाण्याचा क्लास नसेल तर त्याचा क्लास लावेल, गाण्याचा रियाज करेल, नामांकित गायक गायिकांना भेटण्याचा प्रयत्न करेल. हे सर्व करताना तो मजेतच असणार आहे, कारण त्यात त्याची आवड आहे. सुट्टी ही त्याला आत्मविश्वासाची संधी वाटणार आहे. मुलांनो, पुस्तक वाचनाची आवड सशक्त करण्यासाठी सुट्टी ही अक्षरशः चिंतामणी आहे. जे जे तुम्हाला जीवनात साध्य करायचे ते ते सर्व तुम्हाला पुस्तक वाचनाने निर्माण होणार आहे, पुस्तक वाचनाने तुम्हाला साध्य होणार आहे. आपण स्पर्धा परीक्षेची तयारी पदवीचं शिक्षण झाल्यानंतर घेतल्यानंतर सुरू करतो, पण खरी तयारी अगदी बालवयापासूनच करता येते. सध्या मुलांकडे शब्द संपत्ती नाही, शब्दच माहीत नसतील तर त्याचे अर्थ कसे कळणार, आणि अर्थ माहीत नसतील तर त्याचं व्याकरण कसं चालवणार. त्यामुळे अवांतर पुस्तक वाचनाने ज्ञानवृद्धी होणार आहे, त्यांची शब्द संपत्ती वाढणार आहे, कल्पनाशक्ती वाढणार आहे, त्यांचं मानसिक आरोग्य सुधारणार आहे, भाषाशुद्धी होणार आहे, संवाद कौशल्य त्यांचं वाढणार आहे, लेखन क्षमता सुधारणार आहे. असे कितीतरी फायदे या वाचनाने होणार आहेत. सांगायचं तात्पर्य असं की वाळवंटातला माणूस पाण्याचा थेंब ज्या काळजीनं वापरतो त्याच जागरूकतेने सुट्टीतील प्रत्येक क्षण वापरला गेला पाहिजे. म्हणून सुट्टीचं व्यवस्थापन ही आपल्या आयुष्याला खूप वेगळं परिमाण देणारी एक संधी आहे, हे प्रत्येकानं समजून घ्यायला हवं.
नवीन काय शिकता येईल असं विचार केला तर काहीच आठवणार नाही. पण बघा बरं, आपल्याला सायकल चालवता येते का? आपल्याला पोहता येतं का? एखादा पदार्थ आपल्याला तयार करता येतो का? जवळच्या नातेवाईकांकडे एकट्याने बसने आपल्याला किंवा एसटीने जाता येईल का? बाजारातून एखादा आणलेलं कलिंगड, टरबूज आपल्याला कापून सगळ्यांना देता येईल का? पाहुणे घरी आले तर त्यांना सरबत, चहा, कॉफी बनवून देता येईल का? स्वतःच्या कपड्यांना इस्त्री करता येईल का? नवीन गोष्ट करणे म्हणजे क्लास लावून एखादी गोष्ट शिकणे असं नव्हे. गावाला गेल्यानंतर डोक्यावर हंडाभर पाणी आणता येतं का? गुरांसाठी घास गवत कापता येतो का? कांदे काढणीत कांदे काढता येतात का? शेतावर शेणखत बैलगाडीत किंवा ट्रॅक्टर ट्रॉलीत भरून आपणाला शेतात पांगवता येतं का? मुलांना झाडून काढता येतं का? कपाट आवरता येतं का? फरशी पुसता येते का? हे सगळीच कामं फार महत्वाची आहे. एखादा म्हणेल की काय करायचंय, मला इंजिनियर व्हायचंय, डॉक्टर व्हायचंय, मी ही कामं भविष्यात करणार आहे का? परंतु मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे, या छोट्या छोट्या कामातून माणूस बनवण्याचं शिक्षण मिळणार आहे. त्याला ग्रामीण जीवनाच्या व्यथा समजणार आहे, त्याच्यामध्ये सहकार्याची भावना निर्माण होणार आहे, स्वच्छतेचा संस्कार त्याच्यावर होणार आहे, हे दुसऱ्यांच्या कष्टाची जाणीव त्याच्यामध्ये निर्माण होणार आहे, संवेदनशीलता निर्माण होणार आहे. आणि हे सगळं शिक्षण तुम्हाला कोणत्याही पुस्तकातून, पाठ्यपुस्तकातून मिळणार नाही. हे शिक्षण आपणाला प्रत्यक्ष जगण्यातूनच घ्यावं लागणार आहे. हे शिक्षण आपण पालक म्हणून देऊ शकलो तर ते उत्तम होणार आहे. शैक्षणिक वर्ष सुरू असताना शाळा, विविध विषयांचे क्लास, गायनाचा क्लास, चित्रकलेचा क्लास, वादनाचा क्लास आणि सुट्टी लागल्यावर हे शिबिर ते शिबिर यामध्ये पिळवटून गेलेली मुलं ही अगदी गांगरून गेलेली, निस्तेज झालेली दिसतात. आता मी एवढी कामांची यादी सांगितली, याच्यापेक्षाही कितीतरी तुम्ही कामांची यादी करू शकता. सुट्टीचं व्यवस्थापन करताना मुलांनी सर्व कामं आवडीनं करायची आहेत, परंतु कामं करताना मुलं फार वेळ लावतील, काहीतरी नुकसान करतील, मुलांवर सतत लक्ष ठेवावं लागेल, म्हणून पालकच काही मुलांना कामं सांगण्याचं टाळतात. परंतु अनुभव हा सर्वात मोठा गुरु असतो आणि अनुभवातून मिळणारं ज्ञान हे मुलांचं अनुभव विश्व जास्त समृद्ध करतं आणि पुढील काळामध्ये व्यावसायिक शिक्षणाचा पाया म्हणून आपणाला त्या प्रकारचंही काही शिक्षण सुट्टीमध्ये देता येईल का याचाही विचार करावा लागेल. ओळखीच्या हॉटेलमध्ये काम करण्याचा अनुभव देता येईल, एखाद्या किराणा दुकानामध्ये, कपड्याच्या दुकानामध्ये, रसवंती गृहामध्ये त्याला मदतनीस म्हणून काम करण्यास पाठवता येईल.
अशा प्रकारे वेगवेगळी कामं त्यांना आपणाला देता येतील. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या नात्यांमधला दुरावा हा माणसाच्या निराशेचं कारण ठरत आहे. मग सुट्टीत आजी आजोबांच्या गावाला जाऊन भेटणं, आजी आजोबांची कामं करून देणं हाही संस्कार सुट्टीत आपणाला गरजेचा आहे, तेही महत्वाचंच आहे. त्याचप्रमाणे कितीतरी कामं अशी आहेत की ती मुलांना मोठी झाल्यावर सुद्धा कळत नाही. बँकेची कामं कशी चालतात, पोस्टाची कामं कशी चालतात हे आपणाला दाखवता येईल का? वेगवेगळ्या पर्यटन स्थळांना भेटी देणं, भेट दिल्यावर त्या स्थळाविषयी माहिती मिळवणं, त्यासाठी पालकांनी त्यांना मदत करणं, केवळ पुस्तकी अभ्यास आणि घर बैठी करमणूक हे अंगावरचा मेद चढवतं, पण आपल्या बुद्धीलाही गंज चढवतं. घरात टीव्ही पाहण्याच्या बैठ्या आनंदात आपण किती रमणार? ऊन वाऱ्यात किल्ला सर करण्याचा आनंद किल्ल्यावर पोहोचल्यावरच कळेल. छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाचा अभंग इतिहास त्या किल्ल्याच्या बुरुजाला हात लावून नंतरच अनुभवता येईल. काम करून दमल्यावर आलेला घाम जर पालकांनी आपल्या मुलाला जवळ घेऊन स्वतःच्या हाताने पुसला तर त्या घामाचे फक्त मोतीच होतील, यात शंका नाही. म्हणजे आपणाला किल्ल्याला भेटी देणं, पर्यटन करणं, छोटी छोटी कामं मुलांकडून करून घेणं हे सुट्टीत फार महत्वाचं आहे. जीवनाच्या उद्दिष्टापर्यंत पोहोचलेली, नोकरी व्यवसायात यशस्वी झालेली, जगाला प्रकाश देणारी कितीतरी माणसं आपल्या अवतीभोवती असतात. त्यांची प्रत्यक्ष भेट घेता येईल का? त्यांची काही मुलाखत घेता येतील का? अशा सन्माननीय व्यक्तींची आपणाला प्रथम यादी करावी लागेल. अशा जीवनामध्ये यशस्वी झालेल्या, व्यवसायात यशस्वी झालेल्या, शिक्षणाच्या बाबतीत यशस्वी झालेल्या एका तरी व्यक्तीला आपण प्रत्यक्षात भेट घेतली पाहिजे, त्यांचा जीवन प्रवास आपण जाणून घेतला पाहिजे आणि मग आपण सुद्धा या प्रकाश देणाऱ्या बेटावरचे रहिवासी होणार. ही सुट्टी मला खूप एन्जॉय करायची, मला खूप ऐकायचंय, माझ्या आईबाबांना मदत करायची, मला चित्र काढायचंय, मला खूप मित्रांसोबत खेळायचंय, मला खूप फिरायचंय, पाहण्यायोग्य चित्रपट मला पाहायचेत, माझं सामान्य ज्ञान मला वाढवायचंय, मला खूप खूप वाचायचंय, मला पुढच्या वर्षीच्या अभ्यासाची पूर्वतयारी करायची आहे, या वर्षीचे राहिलेले कच्चे दुवे सुद्धा मला काढून टाकायचेत, मला आजी आजोबांसोबत घालवायचेत, मला पोहायला शिकायचे. ही यादी संपूच नये, इतकं इतकं तुमच्या मनात दाटून आलं पाहिजे. हे करण्यासाठी मन नुसतं असं शिवशिवलं पाहिजे. पण हे सगळं करावंसं वाटतंय ना, तर हे सगळं करता येण्यासाठी आपण लवकर उठलं पाहिजे. काही जण सुट्टी म्हणून 9-9, 10-10, 11-11 वाजता उठतात. मग राहिलेल्या वेळात काय करणार आपण? खाणं पिणं बस एवढंच.
मुलांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला नक्कीच काही ना काही करावंसं वाटेल, पण आमच्या चिंताग्रस्त पालकांचं काय? त्यांनाही मला सांगावंसं वाटतं, एखाद्या सिनेमाला जाण्यासाठी तुम्ही लगेच तयार होता. 4 जणांच्या तिकिटांचे पैसे आपल्याला सहज परवडतात. त्यावर प्रवास खर्च, खाणं पिणं मिळून आपण 2-3 हजार रुपये सहज घालवतो. एखाद्या लग्नात घालण्यासाठी सहज 2-3 हजारांचा ड्रेस आपण विकत घेतो, पण 100 रुपयांचं पुस्तक घेण्यासाठी 10 वेळा आपण त्याची पानं उचकटून पाहतो आणि शेवटी म्हणतो, जर याने वाचलंच नाही तर 100 रुपये वाया जातील. ते पुस्तक आपण खरेदी करत नाही, ते तिथंच ठेवून येतो. हॉटेलमध्ये जेवतो, ते पैसे वायाच गेलेले असतात ना, किंवा त्यातून मिळणारा हा आनंद क्षणिकच असतो ना. पण पुस्तक वाचनातून जे ज्ञान, आनंद, जी शिदोरी मिळणार आहे ती त्याच्यासाठी शाश्वत असणार आहे. आणि म्हणून पुस्तकं नक्की जरूर खरेदी करा आणि ती वाचा देखील. या व्हिडिओच्या शेवटी कोणती पुस्तकं वाचायची याची सुद्धा यादी दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खेळ, घरकाम, वाचन, मनोरंजन, छंद, पुढच्या वर्षीच्या अभ्यासाची पूर्वतयारी, सामान्य ज्ञान, व्यवहार ज्ञान यासाठी दिवसांच्या तासांचं नियोजन करा. हे नियोजन कसं असावं व्हिडिओच्या शेवटी दिलेलं आहे. तत्पूर्वी पुढच्या वर्षीच्या अभ्यासाची पूर्वतयारी करण्यासाठी तुम्ही पुस्तकं जी जूनमध्ये घेणार आहात ती आत्ताच घ्या. पुस्तके उचकटून बघण्याचा आनंद घ्या. कोणकोणते घटक स्वतःला एकट्याला शिकता येतात त्याचा अभ्यास करा. आपल्याकडे यशोदीप प्रकाशनाची खूप सारी पुस्तकं आहेत, सामान्य ज्ञान सहित ही पुस्तकं आहेत. तसेच भाषा आकलन ज्ञान समृद्धी हे 3500 प्रश्नांचं स्वलिखित कविता, उतारे, संवाद, शिष्यवृत्ती, नवोदय या सगळ्यांसाठीच उपयुक्त असणारं पुस्तक सुद्धा काही दिवसात लवकरच येत आहे. आणि आनंदाची बातमी, मी केलेली भाषणं, मी मुलांना दिलेली भाषणं, मला आवडलेले लेख याचं सुंदर एक पुस्तक बाजारात काही दिवसातच येत आहे. ते सुद्धा प्रत्येकाने नक्की वाचायचं आहे. मुलांनो, तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ ऐकून सकारात्मक विचार करून त्या पद्धतीनं सुट्टीचं नियोजन कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करते. वेळ घालू नका, तो परत येत नाही हेच लक्षात घ्या. पण शेवटी प्रेमाचा एक सल्ला देते, मुलांना कष्टाची सवय लावा. मुलांनी केलेल्या कष्टाचं कौतुक करा. कष्टाचं कौतुक केलं जातं तेव्हा ती मुलं अपयशाला सहजपणे सामोरी जाऊ शकतात. या कष्ट करण्यातून, चुकांमधून मुलं खूप काही चांगलं शिकू शकतात. मला तुम्हाला सांगायचं आहे, या जगात मेहनतीशिवाय काहीच मिळत नाही. आपली स्वतःची सावली सुद्धा उन्हात गेल्याशिवाय दिसत नाही. सहज एक 8वीतून 9वीत जाणारी मुलगी, तिच्या आईशी काल संवाद झाला. मी म्हटलं की परीक्षा मुलीची संपली का? तर त्या म्हणाल्या हो.
मग आता मुलीला छानसा स्वयंपाक करायला शिका, छोट्या छोट्या पोळ्या करायला शिकवा, भाजी कशी करायची ते शिकवा. तेव्हा त्या आईच्या तोंडची वाक्य आपल्याला विचार करायला लावणारी आहे, नकोय खूप लहान आहे अजून. परंतु याच काळामध्ये पूर्वी आपण पूर्ण स्वयंपाक करत होतो आणि आता मुलांना साधं छोटं छोटं काम स्वयंपाक घरातलं करायला सांगायचं तरी आईला खूप चिंता वाटते की नको इतक्या लवकर मुलीला त्रास द्यायला, नको तिचं आनंदी जीवन घालवायला. पण मला तुम्हाला एक सांगायचं आहे की जर आपल्या मुलांचा भविष्यकाळ तुम्हाला प्रकाशमान हवा असेल तर तुम्हाला आतापासून मुलांना कष्टाची सवय लावणं गरजेचं आहे. आपली मुलं कष्ट तर नाहीच, पण विनाकारण कोणत्याही गोष्टीचा हट्ट करतात आणि त्यासाठी आपणाला एखाद्या अनाथ आश्रमाला, वृद्धाश्रमाला मुलांना घेऊन जाता येईल का? रस्त्यावर उन्हात बसून दिवसभर चप्पल शिवणारा, फळं विकणारा, त्याचं दुःख आपणाला दाखवता येईल का? अन्न वाया घालवताना, शेतात धान्य पिकवताना किती कष्ट करावं लागतं हे मुलांना दाखवा. नुसतं दाखवूच नका, तर या सुट्टीत त्यांना या शेतीच्या कामाचा थोडा तरी अनुभव द्या. अशा प्रकारे आपणाला कितीतरी अनुभव आपणाला देता येतील, परंतु मुलं मोबाईल सोडून काहीच करत नाही, कारण आपल्याला प्रत्यक्ष मुलांनी काय करावं याचंच नियोजन आपल्याकडं नसतं. आणि म्हणून आपण मुलांना नुसतं म्हणतो मोबाईल सोड, मोबाईल घेऊ नको, पण करायचं काय याचंही नियोजन आपणाला देता आलं पाहिजे. आणि म्हणून स्वतः तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्या पद्धतीनं कार्यवाही करा आणि इतरांना सुद्धा व्हिडिओ शेअर करा. आणि हो, मी मुलांना सांगितलंय तुम्ही खूप खेळा, पण खेळताना बाहेरील उन्हाचा विचार करा. उन्हाने आजारी पडाल तर खेळ तर नाहीच, परंतु इतर सुद्धा आनंद घेता येणार नाही. आणि म्हणून सकाळी लवकर उठा 7 ते 8 या वेळात आणि संध्याकाळी 5 ते 6 वेळात भरपूर मनसोक्त खेळा. पण सावलीत बसल्यानंतर काय करायचं, कोणते खेळ खेळायचं याचंही नियोजन, याचंही या पद्धतीचे खेळ सुद्धा आपण यशोदीप सर्वांसाठी या युट्यूब चॅनलवर टाकलेले आहे. तुम्हाला मनोरंजनासाठी सुद्धा वेळ घालवायला सांगितलं आहे, पण मनोरंजन करताना आपल्या मनाची पायाभरणी त्यातून होते का, योग्य संस्कार त्या मनोरंजनातून होतो का, याचाही विचार मुलांनी आणि पालकांनी करायला हवा. मोबाईलवर गेम्स, रील्स पाहण्यात वेळ न घालवता काही चित्रपट जरूर पहा. कोणते चित्रपट पाहावेत याची सुद्धा यादी आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहेत. एकंदरीत तुम्ही ही सुट्टी अतिशय नियोजनपूर्वक एन्जॉय करणार आहात, आनंदित.
आपले आई वडील आनंदित असतील तर बघा बरं, काय कल्पना करा, आपल्या घरात किती आनंदी आनंद असेल आणि मग आपण सुद्धा आनंदित होऊ, आपल्या शिक्षकांना सुद्धा छान वाटेल. आपल्या अवतीभोवती आनंद असेल तर हा आनंद द्विगुणित होत असतो. आपल्या आजूबाजूच्या सर्वच पालकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सुट्टीचं सगळेच व्यवस्थापन करतील. याच व्यवस्थापनातून पुढील आयुष्याचं, पुढील अभ्यासाचं व्यवस्थापन करणं सोपं होईल. आनंदी मुलं, आनंदी पालक पाहायला आम्हाला सुद्धा नक्की आवडेल. ही सुट्टी तुम्हा सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना आनंददायी जावो हीच यशोदीप प्रकाशनाच्या वतीनं मी शुभेच्छा देते आणि थांबते. आणि व्हिडिओच्या शेवटी कोणते चित्रपट पाहावेत, कोणती पुस्तकं वाचावी, कोणते खेळ खेळावेत याचं नियोजन दिलेलं आहे. छंदाविषयी बोलायचं राहिलं, शेवटचं अर्धा मिनिट, कोणते छंद जोपासावेत याची यादी सुद्धा दिलेली आहे. परंतु हे छंद मनाला काय देतात? छंद मनाला आनंद देतात, आपल्याला ऊर्जा देतात, आपली मरगळ दूर करतात, आपल्यामध्ये आशावादी दृष्टिकोन निर्माण करतात. आणि त्यामुळे प्रत्येकाने या सुट्टीमध्ये छंद जोपासायचा आहे की आपल्याला कोणत्याही कामातून रोजचा कंटाळा आला की आपल्या छंदाकडे आपण वळायचे. अशा पद्धतीनं सुट्टीचं सुंदर नियोजन करा, वेगवेगळी कामं करायला शिका, पर्यटन करा, तुमच्या आवडीच्या गोष्टी करा, खूप खेळ खेळा आणि ही सुट्टी तुम्हाला आनंददायी जावो हीच मी पुनश्च एकदा शुभेच्छा देते. हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा. धन्यवाद.